हम्म.
तर इंडियन मेड आहे का?
नाही, गावठी आहे, गावठी पिस्टल आहे. चार पिस्टल आहेत आणि चार जिवंत काडतूस आहे. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमोल देसाई आणि गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार आशिष ठाकूर यांना माहिती मिळाली होती की काही इसम हे ठाण्यामध्ये हेरॉईन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे आणि त्यांची टीम, तसेच खंडणी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक शैलेश साळवी आणि त्यांच्या टीमने एस सी पी घोरपडे आणि एस सी पी दौंडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये एकूण चार किलो चोवीस ग्रॅम वजनाचा हिरोईन हा अंमली पदार्थ जप्त केला, ज्याची किंमत अंदाजे तेरा कोटी ऐंशी लाख रुपये इतकी आहे. ज्यामध्ये तीन आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी तलत वजाहत सय्यद राहणार ठाणे, मोहम्मद खान अहमद खान राहणार कुर्ला आणि फरदीन मुल्ला राहणार नाला सोपारा वसई या तिन्ही आरोपींना अटक केलेली आहे. फरदीन मुल्ला हा आरोपी हा ना नालासोपारा येथील राहणारा आहे. या तपासामध्ये सदरचे आरोपी हे सदरचा हिरोईन अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, तो कुठे बनवला, कुठे तयार केला, त्या अनुषंगाने देखील त्याची फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर तो कोणाला विक्रीसाठी देणार होते किंवा विक्री कोणाला करणार होते त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
तर हे आरोपी हॅबिच्युअल आहेत का?
या आरोपींवर काही ठिकाणी पुरे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर इतर राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी अजून काही गुन्हे दाखल आहेत का त्या त्याची माहिती देखील गुन्हे शाखेचे पथक घेत आहे.
तर अजून आरोपी असण्याची शक्यता आहे.
सर, गेल्या काही महिन्यांपासून पाहिलं गेलं तर ठाणे शहर असेल, ठाणे पोलीस कमिशनरेट असेल, यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचे साठे जे आहेत पोलिसांकडून जप्त केले जातात, कारवाई केली जातात. काय सांगाल, या ठिकाणी ठाणे शहर अंमली पदार्थांचा हब झाला आहे?
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये ठाणे शहर किंवा ठाणे आयुक्तालय परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री अथवा सेवन किंवा साठा अशा प्रकारची कोणतीही माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे पथक असतील किंवा स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक असतील त्यांनी वेळोवेळी प्रभावी आणि अशी चांगली उल्लेखनीय कामगिरी त्या अनुषंगाने केलेली आहे. त्याचबरोबर मागील वर्षामध्ये जवळपास चार इतर राज्यामध्ये जाऊन लिंकेजच्या आधारे किंवा बॅकवर्ड लिंकच्या आधारे चार इतर राज्यामध्ये जाऊन एम डी बनवणारे किंवा ड्रग्ज बनवणाऱ्या फॅक्टरीवर देखील कारवाई ठाणे पोलिसांनी केलेली आहे. त्यानुसार
आरोपीचा बॅकग्राऊंड काय होता आणि
यामध्ये कुठला एवढा मोठ्या प्रमाणात साठा जप्त केला जात आहे या आरोपींकडनं, कुठला रॅकेट किंवा असण्याची शक्यता आहे?
बॅकग्राऊंड काय होतं याच्यामध्ये?
मुख्य आरोपी कोण?
अजून आरोपी असल्याची शक्यता आहे का सर?
अजून आरोपी असण्याची शक्यता आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जो हिरोईन हा अंमली पदार्थ आणलेला आहे तो कुठून आणला त्याचा शोध आम्ही घेत आहोत. सध्या प्राथमिक तपासामध्ये काही गोष्टी इथं डिस्क्लोज करणं योग्य होणार नाही, त्या अनुषंगाने आमचा पंचनामा आणि तपास किंवा बाकीच्या गोष्टी चालू आहेत.
तर नागरिकांना काय आव्हान करतो?
नागरिकांना देखील या निमित्तानं आवाहन करेन की अंमली पदार्थाची विक्री किंवा अंमली पदार्थ सेवन ज्या ज्या ठिकाणी कुठे होत असेल त्याची माहिती त्वरित आपण स्थानिक पोलीस स्टेशन किंवा गुन्हे शाखेचे अधिकारी किंवा पोलीस अंमलदार यांना त्वरित द्यावी.
अरे वो नहीं है कुत्ता, ये बंदूक वाला है. वो ड्रग्स वाला नहीं है, बंदूक वाला है.
नाही, नाही, वेपन कुठे गेला तो? तोच विचारतो ना. आहे काय?